तर सांबर बनवण्यासाठी मी इथे तुरीची डाळ धुवून घेतलेली आहे. नंतर त्यानंतर त्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो, शिमला मिरची घेतलेली आहे बारीक कट करून. त्यानंतर आपण त्यामध्ये डाळ शिजण्यासाठी पाणी घालणार आहोत. पाणी घालल्यानंतर आपण ह्या या डाळीचं एक तीन ते चार शिट्ट्या काढून घेणार आहोत आणि डाळ शिजली की आपण डाळीला फोडणी घालणार आहोत. चला, कुकर बंद करून आता आपण याच्या चार शिट्ट्या काढून घेऊयात. तर आता आपण कुकर गॅसवर ठेवून घेतलेला आहे. आता आपण याच्या चार शिट्ट्या काढून घेऊयात आणि डाळ शिजल्यानंतर आपण पुढची प्रोसेस पाहणार आहोत. तर आता इथे आपली डाळ शिजून रेडी झालेली आहे. त्यामध्ये आपण एक हाफ टीस्पून हळद टाकतो. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि पाणी थोडंसं. आणि आता हे आपण पूर्ण एकजीव करून घेऊयात रवीने. घालून घेऊयात. त्यासाठी मी इथे टाकलेलं आहे तेल. तेल तापलं की फोडणीसाठी मोहरी, जिरे, फोडणी थोडी तडतडली की त्यानंतर कांदा, कढीपत्ता, तर चला आता आपला कांदा भाजत आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये सांबर मसाला, तीन टीस्पून सांबर मसाला, एक टीस्पून लाल तिखट, त्यानंतर आपण ही जी शिजवलेली डाळ आहे ही आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि आता या सांबरला आपण मस्तपैकी उकळी येईपर्यंत ठेवणार आहोत. तर पहा, आपलं सांबर इथे उकळत आहे, म्हणजे आपलं रेडी झालेलं आहे सांबर. तर चला आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर ही सांबर बनवण्याची प्रोसेस तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा. Thank you.